सलाम, नमस्ते. मी पैगंबर शेख, इस्लाही सोशल मीडिया फाउंडेशन आणि मुस्लिम समाज सुधारणा चळवळ याच्या वतीने आज जे आहे MaxMaharashtraवर आपण जो काही उपक्रम ईद-उल-अजहा म्हणजेच त्याला जनरली बकरी ईद म्हणलं जातं, त्याच्या निमित्ताने Maharashtra भर जो काही आपण राबवतो, तर त्याच्या संदर्भामध्ये जे आहे ते मला या ठिकाणी बोलण्यासाठी बोलवलेलं आहे. आर्थिक कुर्बानी ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना गेल्या 11 वर्षापासून जे आहे ते आपण राबवत आहोत. सर्वात पहिल्यांदा ज्यावेळी मी कुराण वाचलं होतं, तर कुराणामध्ये असं लिहिलेलं होतं की तुम्ही ज्या प्राण्याची कुर्बानी देताय त्या प्राण्याच्या मांसाचा एक तुकडाही आणि रक्ताचा एक थेंबही अल्लाहपर्यंत पोहोचत नाही, पोहोचते ती फक्त तुमची निष्ठा पोहोचते. आणि त्याच्यातून जे आहे ती प्रेरणा घेऊन आपण जी आहे ती आर्थिक कुर्बानी हा शब्द त्यावेळी त्या उपक्रमाला नव्हता, त्या ऍक्टिव्हिटीला, तर कुर्बानी अशी ही एक संकल्पना जी आहे ती आपण मांडली आणि त्याच्यानंतर आपण सुरुवात केली. आणि त्यानंतर आपल्याला कळालं की कुर्बानी जी आहे ती प्रतिकात्मक स्वरूपाची आहे. कुर्बानी जी कुर्बानी आपण प्राण्याची देतोय ती देखील प्रतिकात्मक स्वरूपाची आहे. आणि मग आपण ती त्या प्रतिकात्मक कुर्बानीचं जे स्वरूप आहे ते स्वरूप आपण बदलू शकतो. हा आपण जो आहे एक नवीन विचार समाजामध्ये जो आहे तो प्रेरण्याचा विचार केला. कुर्बानीचा इतिहास जर आपण जाणून घेतला तर इब्राहिम अलैहिस्सलाम जे आहे त्यांना ईश्वराने त्यांच्या सर्वात प्रिय वस्तूची कुर्बानी मागितली होती. आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांनी प्रिय वस्तूचे पहिल्यांदा 100 उंटांची, मग 200 उंटांची कुर्बानी दिली, अशी एक आख्यायिका इस्लामिक साहित्यामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर देखील त्यांना सांगण्यात आले की प्रिय वस्तूची कुर्बानी द्या बुवा. मग त्यांनी जे आहे त्यांच्या मुलाची कुर्बानी देण्याचं त्या ठिकाणी ठरवलं, पण अल्लाहने ती जी त्यांच्या मुलाची कुर्बानी आहे ती स्वीकारली नाही. आणि त्या ठिकाणी बोकड सदृश जो आहे प्राणी आला. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही आहे ते परिप्रेक्ष्य त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याच इतिहासाचे जे आहे ते औचित्य साधून म्हणा किंवा त्या इतिहासाचं एक रिमेंबरन्स, त्याच्या एक आठवणीच्या निमित्ताने जे आहे म्हणा की मुस्लिम समाजामध्ये जे आहे ती कुर्बानीची एक प्रथा परंपरा जी आहे ती रूढ झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते काय करतात की त्याच्यामध्ये ते प्राणी आणतात, त्या प्राण्याची कुर्बानी देतात. मात्र कुर्बानी नक्की कशाची द्यावी हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो माझ्यासारख्या माणसाला पडला होता की कुर्बानी आपल्याला प्रिय वस्तूची, इब्राहिम अलैहिस्सलाम यांना देखील प्रिय वस्तूची कुर्बानी मागितली होती. ज्या काळामध्ये इब्राहिम अलैहिस्सलाम यांनी कुर्बानी दिली होती त्या काळामध्ये माणसाला सर्वात प्रिय जी गोष्ट आहे ती प्राणी वगैरे या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. आत्ताच्या घडीला देखील म्हणा, कोणी प्रिय वस्तूची कुर्बानी जर म्हणाल तर आपल्या जीवापेक्षा आणि आपल्या प्रियजनांच्या जीवापेक्षा जास्त प्रिय अशी कुठलीही वस्तू गोष्ट आपल्यासाठी नसते. मात्र आपण त्या गोष्टीची कुर्बानी द्यावी अशी कुठलीही अपेक्षा माझ्या मनामध्ये नाही. या काळामध्ये अशा पद्धतीनं कुठली गोष्ट जर होत असेल तर त्याला कोणी करू पाहत असेल तर त्याला वेडेपणाच म्हणावा लागेल. मात्र कुर्बानी ही प्रतिकात्मक स्वरूपाची आहे. आपण त्या ठिकाणी जी कुर्बानी देतो, प्राण्याची कुर्बानी, ती कुर्बानी प्रतिकात्मक स्वरूपाची आहे. आणि आपण आर्थिक कुर्बानी त्याला जी काही आपण वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला ती आर्थिक कुर्बानी देखील प्रतिकात्मक स्वरूपाची आहे. आपण आत्ताच्या घडीला पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षणात आर्थिक जे आहे परिस्थितीमुळे बऱ्याच जणांचं शिक्षण थांबतं, काही जणांना त्या ठिकाणी शालेय साहित्य मिळत नसतं, काही जणांना त्या ठिकाणी शाळेची कॉलेजची फी भरण्याची राहिलेली असते. आणि अशा ठिकाणी जाऊन जे आहे त्या ठिकाणी मटण वगैरे देणं, या सगळ्या गोष्टी करणं, याने काय नक्की समाजाला लाभ होणार आहे हा देखील याच्या मागे मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. की ज्या समाजामध्ये त्या ठिकाणी शिक्षणाचा स्तर जो आहे तो आपण रंगनाथ मिश्रा आयोग आणि बाकीचे जे काही आयोग आहे त्याच्यामध्ये आपण पाहतोच की शिक्षणाचा जो स्तर आहे तो कमी आहे. आणि ज्या समाजामध्ये ऑलरेडी या गोष्टी सुरू आहेत त्या समाजामध्ये या पद्धतीच्या गोष्टी करून आपल्याला नक्की लाभ काय मिळणार आहे हा देखील प्रश्न त्या ठिकाणी आपण उपस्थित केला. आता या गोष्टी करत असताना, आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी राबवत असताना समाजामधून आपल्याला उत्तम असा प्रतिसाद आहे, खूप मोठा असा प्रतिसाद आहे, अशातला काही भाग नाही. कारण समाजामध्ये बदल घडवण्यासाठी जो आहे तो थोडा थोडा अवधी जातो, थोडा वेळ जातो आणि त्या गोष्टी समाजामध्ये रुजायला जे आहे तो थोडासा वेळ जातो. तर आता हळूहळू या ज्या काही गोष्टी आहेत या समाजामध्ये रुळायला लागलेल्या आहेत. समाज हा विचार करतो की आपण जी काही कुर्बानी देतोय ती खरंच पहिल्यांदा जी काय ते आपण प्रिय वस्तूची कुर्बानी देतोय का, की आपण स्वतःलाच फसवतोय प्रिय वस्तूची कुर्बानी देतोय हे सांगून. आपण बाजारामधून एखादा बोकड वगैरे विकत घेतोय, तो विकत कशासाठी घेतोय की तो आपण त्या ठिकाणी त्याचं जे काय आहे ते बळी देणार आहोत, त्याची कुर्बानी देणार आहोत, याच उद्देशाने जे आहेत आपण तो बोकड विकत घेतो. आणि त्याच्यामध्ये कुर्बानी नक्की झाली काय, त्याच्याही पलीकडे जाऊन आपण बोकड जो काही विकत घेतो, तो प्राणी जो काही विकत घेतो तो पैशानेच विकत घेतो, त्याच्या पलीकडे तर दुसरा आपण काही करत नाही. तर आपण त्याच पैशाने शैक्षणिक साहित्य घेतो आणि त्या शैक्षणिक साहित्य म्हणा किंवा त्याच पैशाने आपण जे काही गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांचे शाळा असतील, महाविद्यालयांमध्ये जे पैशामुळे त्यांची फी भरायची राहिलेली असेल, अशा विद्यार्थ्यांना जे आहे ते आपण काय म्हणतात त्याला शिष्यवृत्ती देतो.
तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण गेल्या 11 वर्षांमध्ये आतापर्यंत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळालेलं आहे. साधारण 3000 पेक्षाही जास्त विद्यार्थ्यांना आपण आतापर्यंत मदत करू शकलेलो आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी आज आपण जो काही उपक्रम राबवला त्या उपक्रमाच्या माध्यमातून काही विद्यार्थी हे इंजिनियर झालेले आहेत, काही विद्यार्थी हे वकील झालेले आहेत आणि हे या उपक्रमाचं यश आहे. आता या उपक्रमावर टीका करत असताना म्हणजे सगळ्या गोष्टींची साधक बाधक चर्चा व्हायला पाहिजे, याच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये काही दुमत नाही. गेल्या अनेक शतकांपासून एखादी परंपरा ज्यावेळी सुरू असते त्यावेळी त्या परंपरेला काहीतरी वेगळं स्वरूप देताना पैगंबर शेख नावाचा एक माणूस काहीतरी त्या गोष्टी सांगतो आणि कुठल्याही व्यक्तीने त्या स्वीकाराव्यात, त्या कशासाठी नक्की स्वीकाराव्यात हा प्रश्न देखील पडणं खूप जास्त गरजेचं आहे. मात्र हे प्रश्न पडत असताना आपण जे काही विचार मांडतो या विचारांचा देखील विचार केला गेला पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. याच्यामध्ये बोलताना बरेच जण सांगतात की आपण जी काही कुर्बानी देतो त्या कुर्बानीच्या ह्याच्यामधून इकॉनॉमी जी आहे ती जी सशक्त होते, अर्थकारण सशक्त होतं, शेतकऱ्यांपर्यंत जे आहे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बोकड म्हणा किंवा प्राणी सांभाळलेले असतात तर त्यांना त्या ठिकाणी जे आहे पैसा वगैरे जातो. मी ह्या सर्वच गोष्टींचं कौतुक करतो, माझ्या मनामध्ये या बाबतीमध्ये तिळमात्र ही शंका अजिबातच नाही. पण मुळामध्ये जे मुस्लिम समाज, बहुसंख्य मुस्लिम समाज जो काही कुर्बानी देतो प्राण्याची, तो या उद्देशाने नक्की देतो का की इकॉनॉमी काहीतरी सशक्त व्हावी, इकॉनॉमी काहीतरी आर्थिक जे काही अर्थकारण आहे ते सक्षम व्हावं या उद्देशाने देतं का? तर अजिबातच देत नाही. आपला उद्देश हाच असतो की आपण ईश्वराला खुश करावं, हा याच्याशिवाय दुसरा कुठलाही उद्देश नसतो. त्याच्याही पलीकडे जाऊन मी कितीतरी मशिदींमध्ये जे आहे ते बयान ऐकलेले आहेत, त्या बयानांमध्ये सांगितलं जातं की तुम्ही जो काही प्राणी कुर्बान करता त्या प्राण्यावर बसून जे आहे तुम्ही जन्नतमध्ये जाल. त्याच्याही पलीकडे आजच सकाळी मी ज्या मशिदीमध्ये ईद उल अझहाच्या नमाजसाठी गेलो होतो त्या नमाजच्या आधी जे आहे ते मौलानांनी बयान केलं, त्याच्यामध्ये देखील मौलाना म्हणाले की जो प्राणी तुम्ही कुर्बान करता त्या प्राण्याच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढं पुण्य तुम्हाला मिळतं, तेवढी नेकिया तुम्हाला मिळतात. आता माझा हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो की स्वर्ग एवढं स्वस्त आहे का, पुण्य एवढं स्वस्त आहे का की एखाद्या प्राण्याच्या कुर्बानी दिल्याने जे आहे ते स्वर्ग आपल्याला मिळेल म्हणा, किंवा स्वर्गाचं ते वाहनच एका पद्धतीचं बनलं बकरा, त्याच्याही पलीकडे जाऊन जे आहे ते त्याच्या अंगावरच्या केसांच्या एवढी जी आहे ती पुण्य आपल्याला मिळतं. तर ह्या सगळ्याच्या काही गोष्टी आहेत, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आणि कर्मकांडाच्या ज्या आहेत त्या गोष्टी आहेत आणि याला कुठल्याही पद्धतीचं समर्थन आपण जे काही इस्लामिक अभ्यासक वगैरे ह्या जे काही सगळ्या गोष्टी म्हणतो ते कसं काय करतात हा माझा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन काही जण म्हणतात की स्वातंत्र्य दिन वगैरे साजरे केले जातात, तर त्या स्वातंत्र्य एका उद्देशाने, एका ध्येयाने एखादी गोष्ट जर साजरी केली जात असेल तर ती त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. माझ्या मनात याही विषयी शंका नाहीये, पण तुम्ही तुलना कशाशी करताय? मुळात या जगामध्ये कुठलाही सण कुठल्याही एका विशिष्ट पद्धतीने कोणी साजरा करत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या स्वातंत्र्य दिनाशी कुठल्याही तुलना केली जाते, आपण भारताच्या स्वातंत्र्य दिनाशी तुलना करू की भारताच्या स्वातंत्र्य जे आहे ते 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. मात्र हे स्वातंत्र्य दिन जो आहे तो साजरा करण्याची आत्ताच्या घडीला देखील प्रत्येकाची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. काही जण वृक्षारोपण करतात, काही जण त्या ठिकाणी रक्तदान करतात, काही जण त्या ठिकाणी स्वच्छता मोहिमा राबवतात आणि इतर वेगवेगळे बरेच जे काही आहेत ते कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जातात. आता तुम्ही कधी पाहिलंय का की एखाद्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ब्रिटिशांच्या विरोधात कुठेतरी आंदोलन निघालीत बुवा, किंवा इंग्लंडच्या विरोधात कोणीतरी आंदोलन केलंय, अशा कुठल्या गोष्टी पाहिल्यात का आपण? तर दिसणारही नाही. कारण का की आपण त्या गोष्टी मिळून ऑलरेडी बसलेलो आहोत आणि आपण आता स्वातंत्र्य दिन जे आहे ते त्याचा उपभोग घेत आहोत आणि आपण स्वातंत्र्य दिन हा साजरा करतोय. मात्र तो स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या आपल्या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि हे स्वातंत्र्य दिन वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करून देखील आपण काही देशप्रेमी नाही आहोत का? आपलं देशाविषयी आपल्या मनामध्ये प्रेम नाहीये का? अशातला काहीच भाग नाही. सगळेजण तेवढ्याच त्याच पातळीचे देशप्रेमी आहेत, देशभक्त आहेत. आता हीच कन्सेप्ट जी आहे, ज्यावेळी तुम्ही प्राण्याची कुर्बानी देता आणि ज्यावेळी दुसरी कुठली तरी कुर्बानी दिली जाते, उदाहरणार्थ आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी, तर त्या आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी देणारे जे लोक आहेत त्या देणाऱ्या लोकांचं देखील तेवढंच प्रेम अल्लावर आहे, तेवढंच प्रेम ईश्वरावर आहे. मात्र ते तितकंच प्रेम आपल्या समाजावर देखील करतात. ते कशा पद्धतीने करतात की त्यांचा समाज जो आहे त्याने आधुनिकता स्वीकारावी ही मनीषा, ही इच्छा ते बाळगतात. त्यांच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा, त्यांच्यामध्ये शैक्षणिक चळवळ उभी राहावी, त्यांच्यामध्ये शिक्षणाचा जो दर आहे तो वाढावा, विकास व्हावा त्यांचा, ही इच्छा ते बाळगतात आणि त्याच्यामुळे ते या सगळ्या गोष्टींमध्ये जे आहे ते सामील होतात. आपण जर पाहिलं कुर्बानीचा इतिहास, कुर्बानी ही खूप पवित्र गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काहीही दुमत नाहीये. मात्र कुर्बानी ही प्रतिकात्मक आहे. मी वारंवार एकच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय की कुर्बानी ही प्रतीक आहे, ती कुठल्याही पद्धतीने तुम्ही कशाच्याही गोष्टीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला तरीही ती प्रतिकात्मक आहे आणि प्रतिकात्मक गोष्ट आहे तर या प्रतिकात्मक गोष्टींमध्ये तुम्ही बदल करू शकता आणि तो केला पाहिजे कालसुसंगत प्रमाणे. आणि तो केल्याने काही धर्म कुठला धोक्यामध्ये येत नाही किंवा धर्माची कुठली काही भिंत वगैरे म्हणा ती काही ढासळत नाही, या कुठल्याही गोष्टी याच्यामध्ये होत नाही. याच्याही पलीकडे जाऊन बरेच जण म्हणतात की कुर्बानी जी आहे ती इबादत आहे. कुर्बानी इबादत कसं काय असू शकते हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला, सामान्य माणसाला पडतो की कुर्बानी ही प्रार्थना आहे, कुर्बानी ही उपासना आहे.
इस्लाममध्ये प्रार्थनेची जी जागा आहे ती ऑलरेडी नमाजने घेतलेली आहे. लोक नमाज वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळी जे आहे ते त्या ठिकाणी नमाज पठण करतात. आता ऑलरेडी उपासना पद्धती जी आहे ती त्या ठिकाणी इस्लाममध्ये त्या ठिकाणी नमाज दिलेली आहे. आता त्या नमाजमध्ये देखील खूप काय म्हणतात त्याला की पठण करण्याचे वेगवेगळ्या पद्धतीने मी का म्हणलो याच्या मागचं कारण समजून घ्या, कारण खूप कॉम्प्लिकेशन आहेत. इस्लाममध्ये वेगवेगळे पंथ आहेत, त्या पंथांमध्ये सगळ्या ठिकाणी काही ठिकाणी आजान जी आहे ती वेगळ्या पद्धतीने दिली जाते, काही ठिकाणी वेगवेगळ्या पंथाचे लोक वेगवेगळ्या पंथांच्या मशिदीमध्ये जात देखील नाहीत, काही ठिकाणी वेगवेगळ्या पंथांच्या मशिदीमध्ये बोर्ड देखील लावलेले असतात की अमुक एका पंथांचे किंवा आमचा एक पंथ सोडून इतर पंथांचे जे काही आहे ते प्रवचन या ठिकाणी देऊ नये, असे देखील त्या ठिकाणी जे आहेत बोर्ड लावलेले असतात. आणि त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये देखील बऱ्याच गोष्टी आहेत त्या कॉम्प्लिकेटेड आहेत, त्यामुळे याच्यावर मला बोलायचं नाही. मात्र कुर्बानी जी आहे ती उपासना, एखाद्या प्राण्याला कापणे त्या ठिकाणी उपासना कशी असू शकते, ती इबादत कशी असू शकते, हा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो. त्याच्याही पलीकडे जाऊन आणखीन प्रश्न आपण उपस्थित केले की आपण पाहतोय की काही दिवसांपूर्वीच मागच्या वर्षीचीच गोष्ट आहे की आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी 10वं वर्ष आपण मागच्या वर्षी राबवलं. त्यावेळेस उजैफ शेख नावाचा एक विद्यार्थी मला पुण्यामध्ये मिळाला होता, जो लॉचं जे आहे ते सेकंड इयरला होता तो मुलगा, आणि त्या मुलाचं जे आहे त्या ठिकाणी फर्स्ट इयरची 60,000 रुपयाची जी फी आहे ती भरायची राहिलेली होती. आता विषय असा झाला होता की त्याची 60,000 रुपयाची फी भरायची राहिलेली होती. मला हा प्रश्न पडला की उजैफ शेखच्या समाजाचे लोक इथे आजच्या घडीला पण एक साताऱ्याचं बोकड जे आहे ते 170 किलोचं मी पाहिलं, 4-4 लाख रुपयाची जे आहे ते बोकड कापतात उजैफ शेखच्या समाजाचे लोक. आणि उजैफ शेख सारखा मुलगा 60,000 रुपयाच्या फी साठी जे आहे तो वनवन त्याला करावी लागते. ही शोकांतिका नाहीये का? आपली खरी गरज नक्की काय आहे? आपली खरी गरज ही मटण आहे की शिक्षण आहे? हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि सणांमध्ये कालसुसंगतता जी आहे ती त्या माध्यमातून आपण आणणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण जो आहे तो आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी हा एक नवीन सण जो आहे तो सुरू केलेला आहे. आपण आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी देतो आणि जगाच्या पाठीवर मला असं वाटतं की शिक्षणासाठी साजरा केला जाणारा हा पहिला एकमेव सण असावा जो शिक्षणासाठी फक्त आणि फक्त साजरा केला जातो. याच्या माध्यमातून जे आहे ते आपण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करतो. आणि असं काही नाही याच्यामध्ये की आपण फक्त फक्त मुस्लिम समाजाच्याच काहीतरी शैक्षणिक गरजा आपण पूर्ण करतो, अशातला काही भाग नाही.
हे जे कल्चर आहे, ही जी आयडिओलॉजी आहे या उपक्रमाची, ही पूर्णपणे इस्लामिक आहे. पण ती इस्लामिक आयडिओलॉजी असली तरी देखील इथले वेगवेगळ्या धर्माचे लोक या उपक्रमामध्ये सामील होतात आणि वेगवेगळ्या धर्माच्या विद्यार्थ्यांना या उपक्रमातून जे आहे तो लाभ होतो. त्यांना शैक्षणिक साहित्य मिळतं, शिष्यवृत्ती मिळते, या सगळ्या गोष्टी या उपक्रमाच्या माध्यमातून होतात. अनेक हेतू या उपक्रमाच्या माध्यमातून जे आहे ते साधले जातात. सुधारणावादी विचार देखील मांडला जातो, चिकित्सा देखील होते आणि त्याच्या पलीकडे एक शैक्षणिक चळवळ देखील जी आहे ती सुरू समाजामध्ये मोठ्या प्रमाणात या उपक्रमाच्या माध्यमातून आहे. आता या उपक्रमाला विरोध देखील मोठ्या प्रमाणामध्ये होतो. विरोधकांचा देखील मी तितकाच आदर करतो, मी त्यांच्या मताचा देखील तितकाच आदर करतो, मात्र माझी मतं देखील मी ठामपणे मांडतो, कारण आपल्याला काळाप्रमाणे जे आहे ते नाविन्य स्वीकारलं पाहिजे. तुम्ही म्हणता की अशा पद्धतीच्या गोष्टी कुठल्या ज्या आहेत त्या समाजामध्ये नाहीयेत, तर मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या खूप साऱ्या गोष्टी समाजामध्ये आहेत. मुस्लिमांमध्ये जे वेगवेगळे पंथ निर्माण झालेले आहेत ते फक्त आणि फक्त विचारांच्या आधारावर आणि विचारांच्या मतभेदांच्या आधारावर निर्माण झालेले आहेत. आता हे जे काही पंथ वगैरे हे जे स्थापन करणारे लोक आहेत, या ज्या काही गोष्टी आहेत, हे सगळे त्यांना काय म्हणतात की धार्मिक अधिष्ठान मिळालेले म्हणा, ते मौलाना आहेत, इमाम आहेत, मुफ्ती आहेत, कारी आहेत, बरंच काही काही आहे. त्याच्यामुळे मे बी त्यांना धार्मिक अधिष्ठान प्राप्त करायला सोपं झालं, त्यांच्या काही गोष्टीच्या काही सांगणं त्यांना सोपं झालं. माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाला जो काही मौलाना, कारी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, इव्हन मला मी कुराण तर वाचलंय, कुराण 8 वेळा वाचलंय, परंतु मी ते हिंदीमधून आणि मराठीमधून वाचलंय. तर माझ्यासारख्या माणसाने अशा काहीतरी गोष्टी करणं हे काही समाजामध्ये खूप जास्त लवकर खपवलं जाईल असं मला तरी काही वाटत सध्या, असं मला तरी सध्या काही वाटत नाहीये. मात्र या उपक्रमाला सपोर्ट नाहीये किंवा या उपक्रमाला समाजातून सहकार्य नाहीये अशातला देखील कुठलाही भाग नाही. आजच्या घडीला देखील कित्येक लोक आपल्या कुर्बानीच्या हिस्स्याची रक्कम आपल्या उपक्रमामध्ये पाठवत आहेत आणि ते सगळे लोक आपले सगळे लेख वाचत आहेत. आपण जे जे काही विचार मांडतोय ते सगळे विचार मांडत आहेत, त्याची पडताळणी करत आहेत आणि त्याच्यानंतरच ते आपल्या उपक्रमामध्ये सामील होत आहेत. जर एवढी सदसद विवेक बुद्धी जागेवर ठेवून लोक जर या उपक्रमामध्ये सामील होत आहेत तर मला असं वाटतं की हेच या उपक्रमाचं यश आहे. आणि अशाच पद्धतीने आपण विचार जर मांडत राहिलो शांततेने, आपल्याला याच्यामध्ये कोणाशी वाद विवाद या सगळ्या गोष्टी करायच्या नाही. उलट माझं तर असं म्हणणं आहे की संपूर्ण मुस्लिम समाजाला असं म्हणणं आहे की मुस्लिम समाजाला एका अहिंसक चळवळीची खूप जास्त गरज आहे, एका अहिंसक सामाजिक चळवळीची जागतिक लेवलवर. कारण की आपण पाहतोय जगभरामध्ये की वेगवेगळ्या ठिकाणी मुस्लिमांमध्ये ज्या ज्या ठिकाणी मतभेद आहेत त्या मतभेदांचे जे काही रूपांतर आहे ते हिंसेमध्ये होताना आपण पाहतो. आता ती हिंसा कशा स्वरूपाची असते, तर आपण पाहतोय की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पंथांचे शिया सुन्नींमध्ये जे काही वाद विवाद, फार मशिदींमध्ये बॉम्बस्फोट पासून इतर काही गोष्टी, अहमदी मुस्लिम असतील त्यांच्या मशिदींवर काहीतरी हल्ले असतील, इतर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या काही गोष्टी होतात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थांबवून आपण एका अहिंसक क्रांतीकडं, की वेगळा विचार आहे ओके, तुम्हाला तो विचार मान्य नाही ओके, तुम्ही त्या विचार मान्यही करू नका, मान्य करण्यासाठी कोणाची जबरदस्ती देखील नाही, मात्र आम्ही कुठल्याही स्वरूपामध्ये या गोष्टींना हिंसक स्वरूप देणार नाही. हा विचार जगभरातील मुस्लिमांनी करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण जोपर्यंत ही वैचारिक चळवळ मुस्लिमांमध्ये बरेच जण विचारवंत म्हणतात की मुस्लिमांमध्ये चिकित्सा, इस्लाममध्ये चिकित्सेला स्थान आहे, पण इस्लाममध्ये जर चिकित्सेला स्थान आहे तर त्या ठिकाणी ती चिकित्सा होताना आपण देखील ती चिकित्सा तेवढ्याच पद्धतीने शांतपणे समजून घेतलं पाहिजे. मतभेद हे कायम असू शकतात, आपण कुठेही जावा, आत्ताच्या घडीला देखील मशिदींमधले जे काही मौलाना आहेत वेगवेगळ्या पंथांचे, त्यांचं काही एकमत आहे अशातला काही भाग नाही. मात्र हे एकमत नसताना देखील आपण एकमेकांच्या विरोधामध्ये द्वेष करणार नाही, एकमेकांच्या बाबतीमध्ये हिंसक काहीतरी करणार नाही, याची काळजी जी आहे ती घेणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. आज ईद उल अझा आहे, कुर्बानीची ईद आहे, त्याला बकरी ईद म्हणत नाहीत खरं तर, कारण ती कुर्बानीची आणि त्यागाची ईद आहे. आता तो त्याग कशाचा आहे? तो त्याग आहे की आपल्याकडे असलेल्या प्रिय वस्तूंचं, प्रिय गोष्टींचा जो आहे तो त्याग करायचा आहे. तर माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की या कुर्बानीच्या ईदच्या निमित्ताने आपल्या आतमध्ये असलेला राग, लोभ, मत्सर, इतरांविषयीचा द्वेष, आपल्या आतमध्ये असलेली काही विकृती, ह्या ज्या काही गोष्टी आपल्याला प्रिय झालेल्या आहेत त्या प्रिय असलेल्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे, त्या प्रिय गोष्टींना आपण कुर्बान केलं पाहिजे आणि आपण शांततेच्या मार्गावर चाललं पाहिजे, चिकित्सेच्या मार्गावर चाललं पाहिजे, सुधारणेच्या मार्गावर चाललं पाहिजे, एवढीच अपेक्षा बाळगतो आणि ईद उल अझाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.